सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर भरपूरशा ताईंना पी सी ओ डीचा प्रॉब्लेम प्रॉब्लेम आहे, म्हणजे जे की मासिक पाळी आपली जी आहे ती वेळेवरती येत नाही किंवा जास्त ब्लिडिंग होत नाही आहे किंवा खूप त्रास होतो मासिक पाळीच्या दरम्यान. आणि अशा पर प्रत्येक ताईला हा प्रॉब्लेम आहेच, म्हणजे घरोघरी बऱ्याचशाच महिलांना हा प्रॉब्लेम आहे. आणि जसे की बघा, आपलं वाढतं वजन, जेव्हा आपलं वजन वेगाने वाढतं तेव्हा आपल्याला म्हणजे जे पिरियड्स असतात ते लेट येतात किंवा अगदी ब्लिडिंग कमी होतं आणि हे चांगलं नाही आहे बरं का. कारण ब्लिडिंग आपल्या म्हणजे ब्लिडिंग बाहेर पडतं तेव्हा काय होतं, आपल्या शरीरामधले जे काही हार्मोन्स आहेत ते बॅलन्स राहतात. जर नाही झालं तर ते इनबॅलन्स होतात. जसे की बघा, पोटाचा घेर वाढणं किंवा आपले हातपाय, आपले स्नायू दुखणं असे भरपूरसे प्रकार होतात बरं का. त्यामुळे जो मासिक जी पाळी आहे आपली महिन्याच्या महिन्याला होणं खूप गरजेचं आहे बरं का. आणि ब्लिडिंग पण झालं पाहिजे, जास्त नाही पण जेवढा फ्लो हवा तेवढा दोन तीन दिवस तर झाला पाहिजे. कारण आपल्या शरीरातून बघा एक खराब रक्त जे असतं, रक्तस्राव, तो बाहेर पडत असतो आणि बऱ्याचशा जणांना तो बाहेरच पडत आहे. त्यामुळे काय होतं, चिडचिडेपणा वा जास्त वाढतो आणि इरिटेड होतं किंवा सतत मानसिक तणावामध्ये आपण जगत असतो. त्यामुळे बघा, त्याच्यासाठी आपण एक स्टोनचं ब्रासलेट बनवून घेतलेलं आहे आणि तो स्टोन चांगल्या प्रकारे काम करतो, कारण त्याचा डायरेक्ट कनेक्शन चंद्राशी आहे, ब्लड सर्क्युलेशनशी सुद्धा आहे. त्याचबरोबर बघा, प्रेग्नेन्सी राहत नाहीये त्यांनी सुद्धा हे धारण केल्याने चांगले रिझल्ट आहेत. आपल्याकडे बघा ओरिजिनल हा स्टोन आहे आणि त्याच्यामध्ये बघा हे सगळे उपरत्न आहेत बरं का, रत्न वेगळा उपरत्न वेगळा. तर बघा, पी सी ओ डीसाठी आपण एक ब्रासलेट बनवलेला आहे आणि त्याचे खूप चांगले रिझल्ट आहेत बरं का. पी सी ओ डीसाठी आपण एक ब्रासलेट बनवलेला आहे. बऱ्याच ताईंना हा प्रॉब्लेम्स आहे बरं का, तर तुम्ही हे अगदी धारण करू शकता. तर पी सी ओ डी आणि P C O C, P C O D आणि पी सी ओ एस ह्याच्यावरती हे काम करतं. प्रेग्नेन्सीवरती सुद्धा खूप उत्तम प्रकारे काम करतं. ज्यांना पिरियड्सला खूप प्रॉब्लेम आहे, पिरियड्स येत नाही आहेत किंवा रेग्युलर येत नाही आहेत, त्याचबरोबर बघा तुम्हाला पिरियड्सच्या दरम्यान म्हणजे मासिक पाळीच्या दरम्यान जेव्हा आपली पाळी होते तेव्हा कसं आहे की रक्तस्राव होतच नाही आहे, अगदी नाही का व्हाईट डिस्चार्ज होतं तर त्याच्यानंतर ते बंद होतं, म्हणजे ब्लिडिंगच होत नाही आहे. अशा ताईंनी हे नक्की परिधान करा. आणि कधी कधी बघा आपलं वय कमी असतं, जसं की तीस, बत्तीस, पस्तीस, आणि ह्याच्या वयात सुद्धा आपल्याला पिरियड्सला प्रॉब्लेम येतात की रेग्युलर पिरियड्स येत नाही. तर वाढत्या वजनाने सुद्धा ह्या गोष्टी घडतात आणि आपल्या शरीरातले जे हार्मोन्स असतात ते इनबॅलन्स असतात, ते बॅलन्स नसतात किंवा आपले हार्मोन्स चेंज झाल्यामुळे सुद्धा आपल्याला भरपूरसा त्रास होतो. त्यामुळं खाणं पिणं आहार हा वेळेवरती घ्या आणि चांगला आहार घ्या. जसं की पालेभाज्या जास्त जेवणामध्ये ॲड करा, बीट जेवणामध्ये सॅलडमध्ये ॲड करा, काकडी सॅलड म्हणून तुम्ही ॲड करू शकता. रोज लिंबू पिळून एक गरम पाण्याचा ग्लास तुम्ही रोज सकाळी उपाशी पोटी घ्या. आणि वाढत्या वेटनुसार आपल्या शरीरावरती भरपूरसे विकार किंवा रोग आपल्याला त्रास देत असतात. म्हणजे कसं असतं कधी कधी बघा हे असे हात दुखतात, प्रत्येकाला असे हात दुखायचा त्रास असेल किंवा बोटं दुखतात, गुडघे दुखतात, स्नायू असे अकडल्यासारखं होतं, आपल्याला उठलं की फ्रेश वाटत नाही आणि फ्रेशनेसपणा नाही वाटत. कशामुळं? तर आपल्या जो शरीरामध्ये जो काही खराब रक्त असतं ते बाहेर पडत नाहीये, त्यामुळे चिडचिड वाढते आणि स्ट्रेस सतत आपल्याला येतो बरं का, ह्याच्यामुळेच येतो. त्यामुळे रेग्युलर आपली पाळी किंवा रेग्युलर पिरियड्स येणं खूप गरजेचं आहे. ह्याच्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण ह्याच्यामुळे बघा पिशवीला सुद्धा प्रॉब्लेम येतो आणि कॅन्सरसारख्या सुद्धा गोष्टी घडतायत. आणि खूप काही गोष्ट छोटी असते पण त्याचे का म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असतात ते मोठ्या रूपामध्ये तुम्हाला बघायला मिळण्या अगोदरच तुम्ही सावध राहा. तुम्ही रोज योगा करा, रोज वॉक करा. जास्त योगा नाही जमलं तर एक पंधरा मिनटं तुम्ही वॉक करा किंवा तुम्ही पंधरा मिनटं तुम्ही कसं आपलं शतपावली रात्री जेवणानंतर तुम्ही करायची आहे, एक शंभर पावलं चालायची आहेत आणि सकाळी उठल्यानंतर थोडासा वॉक करा, योगा करा. आता योगा क्लास लावण्यासाठी गरजेचं आहे का? योगा तर खूप महत्त्वाचा आहे, कारण कसं असतं पैसा, पाणी, प्रॉपर्टी ह्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट बघता, पण आपल्या शरीरामध्ये सुद्धा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला हवी. चांगल्या व्यायामाची आपल्याला सुद्धा गरज आहे, चांगल्या आहाराची गरज आहे. फक्त पैसा कमवणे म्हणजेच इन्व्हेस्टमेंट नाही आहे, कारण शरीर हा देहसुद्धा खूप अनमोल आहे आणि त्याची काळजीसुद्धा प्रत्येकाने घ्यायला पाहिजे. तर बघा हे जे ब्रासलेट आहे ज्यांना पिरियड्सचा प्रॉब्लेम खूप आहे, P C O D, P C O S आणि प्रेग्नेन्सी ज्यांना प्रॉब्लेम म्हणजे ह्याचं डायरेक्ट चंद्राशी कनेक्शन आहे, तर हे हिलिंगसाठी खूप चांगलं आहे. आपल्या शरीरामध्ये हिलिंग पॉवर वाढवतं आणि तुम्हाला रेग्युलर पिरियड्स येण्यासाठी थोडासा वेळ लागेल, कारण प्रत्येक स्टोन एका रात्रीमध्ये तुमच्यावरती इफेक्ट नाही करत, एका रात्रीमध्ये तुम्हाला रिझल्ट नाही मिळणार, पण काही कालांतराने हळूहळू तुम्हाला ह्याचा सुद्धा फरक जाणवेल. कारण हा स्टोन जो आहे तो सर्टिफिकेटसोबत लॅब टेस्टेड ओरिजिनल आहे. त्यामुळे ज्यांना पी सी ओ डीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी नक्की हा धारण करा. आणि हा ॲक्टिवेट कसा करायचा ह्याची सुद्धा तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर हा ॲक्टिवेट करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला तुमच्या हातामध्ये जसं की ह्याला ऊर्जित करायचं आहे, ह्याला एनर्जी द्यायची, ह्याला चांगली पॉझिटिव्ह एनर्जी देण्यासाठी तुम्ही आपल्याकडून जेव्हा कुरिअर निघतं तेव्हा जेव्हा तुम्हाला कुरिअर रिसीव्ह होतं तेव्हा एक रात्र पूर्ण तुमच्या देवघरामध्ये ह्याला ठेवायचं आहे ऊर्जित आणि पॉझिटिव्ह करण्यासाठी. त्याचबरोबर सकाळी स्वच्छ आंघोळ करायचं आहे आणि कोणतीही सेवा तुम्ही करत असाल किंवा कोणताही संकल्प, कोणती गोष्ट नवीन तुम्ही धारण करत असाल, लाल आणि पिवळ्या ह्या दोनच कलरची साडी असेल, ड्रेस असेल, वस्त्र असेल तुम्ही परिधान करा. आणि तुम्ही बघा अगदी धुरावरती धरायचं आहे आणि तुम्ही त्याला ॲक्टिवेट तुम्ही अगरबत्ती किंवा धूपवर त्याला ॲक्टिवेट करायचं आहे. तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे, जसे की बघा मला पी सी ओ डीचा खूप प्रॉब्लेम्स आहे किंवा माझा प्रेग्नेन्सी राहत नाही आहे किंवा माझ्या शरीरामधले भरपूरसे जे काही हार्मोन्स आहे ते चेंज झालेत, मला विकनेस आहे किंवा मी माइंड माझं फ्रेश नाही आहे किंवा मला खूप त्रास, म्हणजे जे काय आहे ते तुम्हाला पॉझिटिव्हली बोलायचं आहे. तुम्ही जेव्हा पॉझिटिव्हली एखादी गोष्ट आतून बोलता, तीन वेळा इच्छा बोलायची बरं का, एकदा नाही, तेव्हा पूर्ण आपला जो काही युनिवर्स किंवा पूर्ण जे काही निसर्ग आहे ती तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मदत करतं. तर ह्या ब्रासलेटचा खूप चांगला रिझल्ट आहे आणि हे तुम्ही धारण करायचं आहे.
आता बऱ्याचशाच ताई म्हणतात की ताई पिरियड्समध्ये काय करायचं? आता पिरियड्स तर नॅचरल आहेत, निसर्गाने दिलेली एक देण आहे आपल्या स्त्रियांसाठी. पिरियड्स याला शुभ अशुभ असं काही नाहीये. फक्त रात्री बेडवरती झोपताना एका वाटीमध्ये, आता सॅनिटाईजची आपल्याकडे बघा एक प्लेट येते, आपण बनवायला टाकली ती लवकर त्याच्यावरती चार्ज तुम्ही करू शकता. एखाद्या डिशमध्ये वाटीमध्ये तुम्ही ठेवून द्या चांगल्या स्वच्छ ठिकाणी, आणि सकाळी पुन्हा तुम्ही आंघोळ कराल तेव्हा तुम्ही पुन्हा परिधान करायचं आहे. त्याचबरोबर बघा, जेव्हा हे परिधान करणार, आता आता बऱ्याच टाइम वॉशरूमला जाताना काय करायचं, टॉयलेट जाताना काय करायचं, शक्य झाल्यास काढून ठेवा, नाही शक्य झालं तरी ह्याला काही सुद्धा प्रॉब्लेम नाही आहे बरं का. त्याचबरोबर बघा, हा जो आहे तो हळूहळू त्याचा तुम्हाला रिझल्ट मिळतो. एका रात्रीत हा स्टोन काम करत नाही. कसं असतं, तुम्ही घातल्यानंतर एक दोन महिन्यांनी तुम्हाला ह्याचा रिझल्ट हळूहळू बघायला मिळेल. त्यासोबत बघा, बऱ्याचशाच ताईंना असा सुद्धा प्रश्न असतो की ताई हे ब्रासलेट जे आहे ती कंपल्सरी घालायचं का, काढून ठेवायचं? कारण कंपल्सरी घालायचं आणि ह्याला स्वच्छ कसं करायचं असा बराचसाच प्रश्न. तर बघा, दोन तीन महिन्यात एकदा मिठाच्या पाण्यामध्ये ह्याला वॉश करायचं. मीठ म्हणजे कसं निगेटिव्ह एनर्जी निघून जाते आणि पुन्हा एकदा तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट मिळायला चालू होतो. तर पीसीओडीसाठी हा बेस्ट आहे बरं का आणि चांगला आहे. ज्यांना पिरियड्सचे प्रॉब्लेम आहेत, वेळेवरती पिरियड्स न येणे, पिरियड्स येतात पण ब्लिडिंगच होत नाहीये किंवा प्रेग्नन्सी राहत नाहीये, अशा महिलांनी, अशा स्त्रियांनी, अशा ताईंनी, अगदी कॉलेजच्या मुलीला सुद्धा हा प्रॉब्लेम्स आहे बरं का. पिरियड्स येत नाहीत वेळेवरती किंवा ब्लिडिंग होत नाहीये किंवा खूप त्रास होतोय, तर अशाने सुद्धा हे ब्रासलेट नक्की परिधान करा. फक्त सातशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला हे ब्रासलेट मिळणार आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी खाली दिलेल्या बुकिंग नंबरला मेसेज करायचा आहे. तर हा असं ब्रासलेट आहे आणि तुम्हाला सर्वांना हे ब्रासलेट खूप चांगला रिझल्ट लवकरच देईल बरं का. कारण कसं आहे की ह्याचे खूप चांगले अनुभव आहेत, सर्टिफिकेट सोबत आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्याचा डायरेक्ट चंद्राशी कनेक्शन आहे बरं का या ब्रासलेटचं. ब्लड सर्क्युलेशन पण चांगलं होतं. तर बघा कार्य लाईन आपल्या शरीरामधले ते सुद्धा चांगल्या प्रकारे काम करतं बरं का. तर हे ब्रासलेट तुम्ही नक्की ऑर्डर करा. ऑर्डर करण्यासाठी खाली नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये eight zero eight zero nine three two four double eight ह्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही ऑर्डर करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल लाईक शेअर सबस्क्राईब विसरू नका. सर्व त्यांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.